नमस्कार मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आजच्या या व्हिडिओमधील जो घटक आपण घेणार आहोत तो आहे आकृतीबंध. आणि या आकृतीबंधामध्ये आपण संख्यामाला या वर आधारित आपण काही प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आकृतीबंध या घटकावर आपण पुढेही काही भाग या घटकावर बनवलेले आहेत, तर तेही आपण अवश्य पाहावेत. तर आकृतीबंध हा जो प्रश्न आहे हा प्रश्न दरवर्षी हमखास प्रश्नपत्रिकेमध्ये परीक्षेमध्ये विचारलेला असतं आणि याला 2 गुण हे राखून ठेवण्यात आलेले आहेत. म्हणजे एक गुणासाठी हा प्रश्न विचारलेला असतो आणि मग यामध्ये संख्या मालिका असेल, आकृत्यांची मालिका असेल किंवा चिन्हांची मालिका असेल, तर त्या दृष्टिकोनातून आपण आकृतीबंध या घटकाचा या ठिकाणी सराव करायचा आहे. बुद्धिमत्तेशी सुद्धा निगडीत हा घटक आहे. संख्यांचा क्रम किंवा चिन्हांचा क्रम, आकृत्यांचा क्रम या याच्यामध्ये देखील त्याचा विचार करण्यात येतो. तर चला मग आपण गणित विषयाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हा घटक अभ्यासूया. तर या ठिकाणी पर्याय देण्यात आलेले आहेत, पहा बरं. प्रश्न या ठिकाणी हा पहिला आहे. तर याच्या ठिकाणी हा संख्यांचा जो गट दिलेला आहे त्याचा आपण काळजीपूर्वक निरीक्षण करूया. तर 2, 4, 6, 8, 10 प्रश्नचिन्ह आणि 14. तर या प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला संख्या आता शोधायची आहे. तर आता आपण निरीक्षण करूया बरं. 2 नंतर 4, 4 नंतर 6, 6 नंतर 8, 8 नंतर 10, 10 नंतर प्रश्नचिन्ह आहे, त्यानंतर 14. आता आपण या प्रत्येक संख्येचं जर निरीक्षण केलं तर याच्यामध्ये आपल्याला 2चा फरक हा प्रत्येक ठिकाणी काय होतो आपल्याला दिसून येतोय. आणि इथे मात्र आपल्याला 4चा फरक येतोय 10 आणि 14 यांच्यामध्ये. म्हणजेच या ठिकाणी 10 आणि 14 याच्यामध्ये असणारी जी संख्या आहे ती 2च्या फरकाने आपल्याला काय करायची आहे, पुढे न्यायची आहे. म्हणजेच 10 आणि 14 यांच्यामध्ये असणारी संख्या जी आहे ती आहे 12. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो 12 हे बरोबर आहे. म्हणजे इथे आपल्याला 12 ही संख्या घ्यावी लागणार आहे. त्यानंतर आता पुढच्या या ठिकाणी संख्या मालिकेचं आपण निरीक्षण करूया. आकृतीबंध या ठिकाणी आहे 5, 7, 9, 11, 13 प्रश्नचिन्ह 17. तर याही ठिकाणी आपण जर पाहिलं तर याही ठिकाणी आपल्याला 5 नंतर 7, 7 नंतर 9, 9 नंतर 11, 11 नंतर 13, 13 नंतर प्रश्नचिन्ह आणि 17 याही संख्यांमध्ये आपण पाहिलं तर इथेही देखील आपल्याला प्रत्येक ठिकाणी 2चा फरक हा लक्षात येतो. म्हणजेच 5 नंतर 7, 7 नंतर 9, 9 नंतर 11, 11 नंतर 13, दुसरं जर आपण लक्षात घेतलं तर या ठिकाणी याही ठिकाणी आपण पाहिलं तर इथे समसंख्यांचा चढता क्रम आपल्याला लक्षात आलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला विषम संख्यांचा चढता क्रम हा दिसून येतोय. म्हणजेच 5 नंतर 7 नंतर 9 नंतर 11 नंतर 13, 13 नंतर आपल्याला या ठिकाणी येते ती संख्या 15. अगदी पाहिलं तर 13 आणि 15मधला फरक आहे तो 2 आहे आणि 15 आणि 17मधला देखील फरक हा 2 आहे. म्हणजेच या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे ती 15 अशी आहे. पुढच्या आपण काही संख्या मालिका या ठिकाणी पाहूयात. तर या ठिकाणी मित्रांनो आता पुढची जी संख्या मालिका आहे ती पाहूयात. तर 5 नंतर 7, 7 नंतर 11, 11 नंतर 17, 17 नंतर 25, 25 नंतर 35. आपण काय करूया तर या प्रत्येक संख्यांमधला काय करूया आता फरक लक्षात घेऊया. फरक लक्षात घेतला की आपल्याला आपोआप प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या मिळेल. तर 5 आणि 7 यांच्यामधला फरक आहे मित्रांनो 2. 11 आणि 7 यांच्यामध्ये फरक आहे 8, 9, 10, 11 म्हणजे 4चा फरक आहे. 11 आणि 17 यांच्यामधला जर मित्रांनो फरक आपण शोधला तर तो येतो आपल्याला 6. 17 आणि 25 यांच्यामधला फरक येतो 8. 25 आणि 35 यांच्यामधला फरक येतो 10. आता फरकांचा जर आपण क्रम लक्षात घेतला तर इथे आपल्याला लक्षात येतं की समसंख्यांच्या चढत्या क्रमाने आपल्याला फरक देखील या ठिकाणी आपल्याला दिसतोय. त्यामुळे आपण 35मध्ये जर या ठिकाणी आपण 12 जर मिळवले तर आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या मिळणार आहे, म्हणजेच ती आहे 47. 35 आणि 12ची जर बेरीज केली तर आपल्याला मिळणारी संख्या ही 47. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी 47 ही संख्या मिळते. आकृतीबंध या ठिकाणी हा पूर्ण होतो. पुढे आपण जो पुढचं उदाहरण आहे ते या ठिकाणी आहे 6, 9, 14, 21, 30, 41 प्रश्नचिन्ह. आता या ठिकाणी देखील आपण काय करूया तर फरक काढूया. ठीक आहे, 6 आणि 9 यांच्यातला फरक जर पाहिला आपण तर तो येतोय 3. 9 आणि 14 यांच्यामधला जो फरक आहे तो मित्रांनो या ठिकाणी आहे 5, 5 आहे. त्यानंतर 14 आणि 21 यांच्यामधला फरक आहे मित्रांनो 7. 21 आणि 30 यांच्यामधला फरक आहे 9. 30 आणि 41 यांच्यातला फरक आहे 11. आता पहा बरं आपण 3, 5, 7, 9, 11 म्हणजेच इथे जर क्रम आपण पाहिला तर विषम संख्यांच्या चढत्या क्रमाने येणाऱ्या संख्यांचा हा क्रम आहे. त्यामुळे 41मध्ये आपण जर त्या ठिकाणी आपण 13 मिळवलेत तर येणारे जे उत्तर आहे 41 अधिक 13 54. तर 54 हे या आकृतीबंधाचं मित्रांनो उत्तर बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणखीही आपण पुढच्या भागामध्ये आणखीही अशाच प्रकारचे काही प्रश्न त्या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक ही आपण इतरही पाचवी शिष्यवृत्ती किंवा इतरही स्पर्धा परीक्षांना बसलेल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.